मी मराठीमध्ये बोललो, पन्नास रुपये घे. ते त्यांचे दोन मित्र होते जेवायला बसलेले, त्यांना पण बोललो पन्नास रुपये घे. तो बोलतो मला मराठी येत नाही. म- मराठी येत नाही तर कशाला एवढं किती वर्ष झालं तुला मा- महाराष्ट्रामध्ये राहतो. आपसे कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
क्या गलती हुई थी? गलती क्या हुई थी?
स्क्रीनवर आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ मुंब्रामधला आहे आणि राज ठाकरेंना टॅग करत हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये काय दिसतंय तर एक मुलगा माफी मागतोय आणि हिंदीमधून माफी माग असं त्याला त्याच्या आजूबाजूचे लोक आग्रह करतायत. हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे, तो आताच का व्हायरल होतोय आणि राज ठाकरेंचं नाव घेत त्याला टॅग करत राज ठाकरेंना लोक तो व्हिडिओ व्हायरल का करतायत, या व्हिडिओचं नेमकं सत्य काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. हा व्हिडिओ नेमका काय आहे, तो कधीचा आहे हे सगळं जाणून घेण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करत काय म्हटलं जातंय ते आपण आधी पाहूयात. एकाने हे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि व्हिडिओ शेअर करत असं म्हटलेलं आहे, हॅलो राज ठाकरे, तुमचा मराठी माणूस मुंब्रामध्ये काही करू शकत नाही का? आणि त्यानंतर मुसलमान मराठी का नाही बोलू शकत असं सुद्धा त्याने विचारलेलं आहे. दुसऱ्याने सुद्धा हा जो व्हिडिओ आहे तो शेअर केलेला आहे आणि त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की नहीं आती marathi क्या करेगा, सॉरी बोलेगा वो भी हिंदी में. असं एक माणूस जो आहे या मुलाच्या साईडचा त्याने असं म्हटलेलं आहे की हमको marathi नहीं आती क्या करेगा, आणि त्याचं जे बोलणं आहे ते इथे त्याने शेअर केलेलं आहे आणि त्याचबरोबर एक फोटो सुद्धा शेअर केलेला आहे. असे अनेक ट्विट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि या व्हिडिओमधून राज ठाकरेंना हे जे सोशल मीडियावरचे लोक आहेत ते जाब विचारतायत की एका मराठी मुलाला माफी मागायला लावतात हे सगळे आजूबाजूचे लोक आणि अशामध्ये मनसे काय करतीये, ज्या ठिकाणी मनसेची जी आंदोलनं सुरू होती गेले कित्येक दिवस दिवस तुम्ही बघितलं आणि त्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो अचानक व्हायरल झाला. आता हे ट्विट तुम्ही बघा, आता इथे असं सुद्धा लिहिलेलं आहे की मराठी माणसाकडून कान पकडून माफी मागून घेतली, त्यांच्या विरोधात तिथे जाऊन मनसेने दंड थोपटले का, त्या बिचारा मुलाला न्याय मिळवून दिला का? आता हा व्हिडिओ शेअर करत मनसेने या मुलाला न्याय मिळवून दिला का, या मुलाचं पुढे काय झालं, हा सगळा जो जाब आहे तो हे लोक जे आहेत सोशल मीडियावरचे हे विचारत आहेत. आता हा व्हिडिओ नेमका काय आहे, तो कधीचा आहे, या व्हिडिओची नेमकी सत्यता काय आहे ते आपण जाणून घेऊयात. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर मुंबई तकने तीन महिन्यांआधीच या व्हिडिओची बातमी केलेली आहे. म्हणजेच या व्हिडिओची जेव्हा सत्यता आम्ही तपासली तेव्हा असं समजलं की हा व्हिडिओ तीन महिन्यांआधीचा आहे, म्हणजेच दोन जानेवारीची ही सगळी घटना आहे. ही घटना नेमकी काय आहे ती मग तुम्हाला थोडक्यात सांगते. विशाल गवळी नावाचा हा मुलगा आहे जो की व्हायरल होतोय, ज्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. एकवीस वर्षाचा हा मुलगा आहे आणि मुंब्रामधल्या आयडियल मार्केटमध्ये हा मुलगा फळं घेण्यासाठी गेला होता आणि जेव्हा त्याने फळ विक्रेत्याला फळांची किंमत विचारली तेव्हा त्याने हिंदीमधून उत्तर दिलं आणि या मुलाने असं म्हटलं की तुम्ही महाराष्ट्रात आहात, मराठीत बोला. तेव्हा तो फळ विक्रेता म्हणाला हमको marathi नहीं आती, हम हिंदी में ही बोलेंगे. आणि त्यानंतर या मुलाने त्याला जाब विचारला आणि तिथे गर्दी जमली मोठ्या प्रमाणामध्ये. आणि या सगळ्या जमावानं त्यानंतर या मुलाकडून हिंदीमधून माफी मागून घेतली. या जमावानं या मुलावर असा आरोप केला की हा मुलगा असं म्हणतोय की marathi बोलो नाही तो मुंब्रा बंद करू दूंगा, मी मुंब्रा बंद करून टाकेल. आणि या मुलाला त्यानंतर या सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी तू हिंदीमधून माफी माग असा आग्रह केला आणि या मुलाकडून हिंदीमधून माफी मागून घेतली. आणि तोच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर पोलिसांनी या मुलाला ताब्यात घेतलं होतं. या मुलावर गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता. पण त्यानंतर दुसऱ्याच दिवशी या मुलाने मनसेचं कार्यालय गाठलं होतं आणि अविनाश जाधव मनसेचे जे नेते आहेत त्यांनी असं म्हटलं की या मुलाला हात तर लावून दाखवा, नंतर बघा मनसे काय करते. मनसेनं त्यानंतर सुद्धा त्यावेळेला सुद्धा म्हणजे ज्या वेळेला हा व्हिडिओ व्हायरल झाला होता दोन तारखेला, दोन जानेवारीला, तेव्हा मनसे या मुलासाठी धावून आलेली होती. त्यावेळेला मनसेने या मुलाला मदत केलेली होती. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जेव्हा मराठीसाठी जे आंदोलन आहे ते आपल्याला गेले किती तरी दिवस झाले तापलेलं दिसत होतं, कारण गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी मनसैनिकांना असं आवाहन केलेलं होतं की बँका असतील किंवा आस्थापने असतील तिथे marathi भाषा वापरली जाते का हे तपासा. आणि त्यानंतर मनसैनिकांनी मराठीसाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू केलेलं होतं. पण त्यानंतर राज ठाकरेंनी पत्र लिहत हे आंदोलन थांबवायला सांगितलेलं होतं. हे सगळं जरी असलं, हे सगळं जरी मराठीबाबतचं जे आंदोलन आहे हे सुरू असलं तरी आता पुन्हा एकदा हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ व्हायरल होत लोकांनी, सोशल मीडियावर लोकांनी राज ठाकरेंना कुठेतरी ट्रोल करायला सुरुवात केली, राज ठाकरेंना जाब विचारायला सुरुवात केली की तुम्ही मराठीसाठी एवढे आंदोलन मनसैनिक करतात आणि हे सगळं सुरू असताना सुद्धा या मुलाला मराठीचा आग्रह जेव्हा हा मुलगा करतो तेव्हा त्याला माफी का मागायला लावली, लावली जाते या सगळ्या लोकांकडून. तेव्हा या सगळ्या लोकांनी राज ठाकरेंना जाब विचारला. पण जेव्हा मी या व्हिडिओचा फॅक्ट चेक केलं तेव्हा असं समजलं की हा व्हिडिओ दोन तारखेचा आहे, दोन जानेवारीचा आहे, तीन महिने जुना हा व्हिडिओ आहे. एकूणच marathi बोलण्यासाठी मनसैनिक असतील किंवा मनसेकडून मोठ्या प्रमाणात आग्रह केला जातोय, आंदोलनं केली जातात आणि अशामध्येच हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. काही लोकांनी असं म्हटलेलं आहे की ठरवून जे मुंब्रा आहे त्या मुंब्र्याला बदनाम करण्यासाठी हा व्हिडिओ आता व्हायरल केला जातोय. पण एकूणच जर बघितलं तर हा व्हिडिओ जुना आहे आणि तेच त्या व्हिडिओची सत्यताच तपासण्याचा हा प्रयत्न होता. तुम्हाला एकूणच या व्हिडिओवर काय वाटतं? जे काही मराठीबाबत आंदोलनं सुरू आहेत, मराठीचा जो काही आग्रह मनसैनिकांकडून केला जातोय किंवा ओव्हरऑल असे व्हिडिओ जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत मराठीचा आग्रह करतानाचे, किंवा असे सुद्धा काही व्हिडिओ व्हायरल होतात जिथे आपण बघितलं की marathi माणसालाच marathi तो बोलतोय म्हणून माफी मागायला लावली. एकूणच या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.